नीर्दयीपणाचा कळस, मुंबईत माणुसकीला काळीमा फासणारी घटना, त्वचेचा कॅन्सर असलेल्या आजीला नातवाने आरेच्या जंगलात कचऱ्यात फेकलं, अशा आशयाच्या बातम्या तुम्ही पाहिल्या किंवा वाचल्या असतील. मात्र या कहाणी मागचं सत्य वेगळंच आहे. बेवारस सापडलेल्या वृद्ध महिलेचं गूढ अखेर समोर आलंय. नेमकी कोण आहे ही वृद्ध महिला? तिला खरंच तिच्या नातवाने फेकलं होतं का? खरी कहाणी जाणून घेऊयात या फॅक्ट चेकमधून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. यशोधरा गायकवाड या आपला नातू सागर शेवाळे, नातसून आणि पणतू यांच्यासोबत मालाड परिसरात राहतात. वीस जूनच्या सकाळी सागर आणि त्यांची पत्नी नेहमीप्रमाणे सकाळीच अंधेरी परिसरात आपल्या कामावर निघून गेले. सागर हा एका ठिकाणी ऑफिस बॉय म्हणून काम करतो, तर त्याची पत्नी एका ठिकाणी घरकाम करते. या दोघांना एक अकरा वर्षांचा मुलगा देखील आहे. हे कुटुंब आपल्या आजीसोबत मालाडच्या कुरार व्हिलेज परिसरातल्या हनुमान नगरमध्ये एका छोट्या खोलीत राहतं. या दोघांची कमाई जेमतेम असल्याने घरची परिस्थितीही बेताचीच आहे. शनिवारी सकाळी सागर आणि त्याची पत्नी कामावर निघून गेल्यानंतर यशोधरा कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडल्या. त्या बराच वेळ न आल्यानं शेजाऱ्यांनी तातडीने सागरला याबद्दल फोनवरून कळवलं. सर्वांनी आसपासच्या परिसरात शोधून सुद्धा आजी सापडल्या नाहीत. तेव्हा शेवटी सागरने शेजाऱ्यांच्या मदतीने पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. मात्र घटनेला चोवीस तास उलटून जाईपर्यंत पोलिसांनी वाट पाहायचं ठरवलं. आता तिकडे आजी आरेच्या जंगलात कशी पोहोचली? तर यशोधरा आजीकडे घरातून बाहेर पडताना काही पैसे होते. घराच्या परिसरातूनच तिने रिक्षा केली. मात्र पैसे संपल्यावर ती आरे परिसरात उतरली आणि रस्त्याच्या कडेला ढिगाऱ्यावर जाऊन बसली. रात्रभर ती तिथेच पडून होती. पहाटेच्या वेळी येणाऱ्या जाणाऱ्यांनी आजीला पाहताच पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर एकवीस जूनच्या सकाळी सात वाजता पोलिसांचं पथक तातडीने दिनकरराव देसाई मार्गावरच्या घटनास्थळी दाखल झालं आणि आजीला त्यांनी जवळच्या ट्रॉमा केअरमध्ये नेलं. आजीच्या चेहऱ्यावर आणि हातावर जखमा असल्याने तिला तातडीने उपचाराची गरज होती. पण ट्रॉमा केअरमध्ये हे उपचार होऊ न शकल्याने पोलिसांच्या पथकाने आजीला कूपर रुग्णालयात नेऊन दाखल केलं. रुग्णालयात दाखल झाल्यानंतर संध्याकाळी त्या आजीवर उपचार सुरू झाले. वयोमानानुसार त्या आजीला काहीही नीट सांगता येत नव्हतं. नातवाला मी नकोय म्हणून त्यानं मला सोडलं, इतकंच त्या बोलू शकल्या. पोलिसांनी अधिक चौकशी केल्यावर आजीने एक दोन ठिकाणचे पत्ते त्यांना दिले, पण तिथे या आजींना कोणीच ओळखत नव्हतं, असं आरे कॉलनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. कूपर रुग्णालयात दाखल झालेल्या या आजीची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली. मुंबईत माणुसकीला काळीमा फासणारी घटना या मथळ्याखाली ती ट्रेंड होऊ लागली. अनेकांनी नेहमीप्रमाणे कोणतीही खातरजमा न करता आजीच्या कुटुंबियांना माणुसकीचे धडे द्यायला सुरुवात केली, तर काहींनी आजीला मदत करण्याची तयारीही दाखवली. त्वचेचा कॅन्सर असल्याने वृद्ध महिलेला नातू कचरा कुंडीत टाकून गेला असाच समज झाल्यानं पोलिसांनीही आजीच्या कुटुंबियांना शोधण्यासाठी शोध मोहीम सुरू केली आणि अखेर सोमवारी उशिरा मालाड परिसरातल्या सागर शेवाळ या यशोधरा गायकवाड यांच्या नातवाचा शोध लागला आणि सगळं समोर आलं.
सागर शेवाळे आणि त्यांचं कुटुंब सध्या आजीसोबत कूपर रुग्णालयात आहेत. ही बातमी सोशल मीडियावर आधीच व्हायरल झाल्याने काहींनी आजीपर्यंत आर्थिक मदत पोहोचवली आहे, तर काही सेवाभावी संस्थांनी आजीच्या उपचाराचा खर्च करण्याचीही तयारी दाखवली आहे. बेवारस मरणासन्न अवस्थेत सापडलेल्या या आजीसाठी mumbai पोलिसांनी घेतलेल्या मेहनतीचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. तर अशी ही व्हायरल झालेल्या आजीची स्टोरी आहे. या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर तुम्ही नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.